राज्यातील अनेक भागात आज सकाळपासून पावसाची उघडीप होती, तर काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस झाला. मान्सूनचा परतीचा प्रवास आजही रखडला होता. मान्सून आणखीन पाच ते सहा दिवस एकाच जागेवर राहण्याची शक्यता आहे. तर राज्यात पुढील तीन दिवस पावसाचा जोर कमीच राहण्याची शक्यताही हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान विभागाने आज कोकण आणि घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला, तर मध्य महाराष्ट्र, विदर्भात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे, तर मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्येही पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. उद्या नांदेड जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे, मात्र कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पावसाची उघडीप राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला. बुधवारी रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे, तर कोकणातील इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामानासह पावसाची उघडीप राहील. मध्य महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांमध्ये उघडीप राहण्याची शक्यता आहे, तर मराठवाड्यातील जालना, परभणी, नांदेड, लातूर आणि हिंगोली जिल्ह्यात ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, वाशिम, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. गुरुवारी विदर्भातील अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला, तर मराठवाड्यातील परभणी, नांदेड, हिंगोली आणि लातूर जिल्ह्यातही काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. राज्याच्या इतर जिल्ह्यांमध्ये मात्र ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शुक्रवारी विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला, तर मराठवाड्यातील बीड, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार, तर मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्रातील काही भागातही ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडतील. कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात तसंच कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.